Hello, welcome to my channel me ani aai. तर बघा, आपण बघतोच आहे यूट्यूबला काही काही असे खोटारडे लोक आहेत की जेणेकरून त्या दिवसभर घराच्या बाहेर निघून जातात भांडणं करून आणि मग बाहेर पंधरा दिवस महिना असे राहण्याचं काम करतात ते. आणि मग त्यांचं कंटेंट पूर्ण झालं किंवा त्यांचं जे डॉलरचं आहे सिस्टम ते पूर्ण झालं की मग ते घरी परत येतात. आणि म्हटलं जातं की त्यांना मग म्हटलं जातं की त्यांना मग कुणीतरी आमदार, खासदार, वार्ड मेंबर हे घ्यायला येतात. आता अजून एक किस्सा <clears throat> किस्सा आहे गावठी पूनमचा. आता गावठी पूनम म्हटलं म्हणजे गावठी पूजा, गावठी पूनम या लोकांचे चॅनल आहे. यांच्या घरामध्ये दोन जावा आणि दोन भाऊ या दोघां चौघांचे पण चॅनल आहे. तर येदा कदा आणि सदा, म्हणजे येदा कदा सदा म्हणण्याचं तात्पर्य कधी पण त्यांच्याकडे नुसतं भांडणंच होते. आधी त्यांची सासूबाई होती, गावठी पूजाची पूनमची सासूबाई होती. त्यावेळेला हे लोक मस्तपैकी कुटुंब होतं आणि शेतामध्ये चांगल्यापैकी काम करायचे आणि गाई म्हशी आहे त्यांच्याकडे आणि त्यांच्यामध्ये मग मस्त भावाभावांचं प्रेम होतं, चांगलं एकत्र कुटुंब होतं, सगळं व्यवस्थित होतं, नीटनेटकं होतं. तशा परिस्थितीमध्ये हे लोकं राहायचे. पण जेव्हापासून त्यांच्या आई वारल्या म्हणजे सासूबाई वारल्या तेव्हापासून या लोकांनी सतत नि सतत नाटकं चालू केले. आधी ती गावठी पूजा हे गावठी पूनम ती पळाली <clears throat> ती पळाली. मग आता ही गावठी पूजा ही पळाली. म्हणजे यांचं काही सत्य नाही आहे. आणि पळाली कुठे तर कुठल्या तरी गावाला जाऊन राहून गेली आहे, तिथून रोज व्हिडिओ टाकत आहे. आता तिचं म्हणणं आहे की मी शेतामध्ये राहत आहे, एका जणाच्या काम करते आहे, तिथे त्या मालकीने मला काम दिलं आहे, त्यांनी ज्वारी काढायचं काम दिलेलं आहे, असं दिलं आहे, तसं दिलं आहे, त्याचे असे भरपूर काही व्हिडिओ येत आहे. पण यांचे व्हिडिओ न चुकता, जसं आता मला आहे, मला कसं आहे काही काम राहिलं किंवा मला घरचे काही प्रॉब्लेम्स राहिले, पोराला नेऊन सोडणे आहे, आणणे आहे, शिक्षण आहे, पाणी आहे, करणे आहे, खाणे आहे, या सगळ्या गोष्टीतून आपल्याला आपल्याच कामातून आपल्याला वेळ मिळत नाही. आणि व्हिडिओ काढणे म्हटलं म्हणजे एक डोकं फ्रेश करून सगळं काम करावं लागतं. हे असं नाही की हातात कॅमेरा धरला, ओबडधोबड आंघोळ नाही केली, काही नाही केली, बुरसल्यासारखं आपलं व्हिडिओ काढले. काही बुरसले आहे इथे, जेणेकरून त्या चार चार दिवस आंघोळी नाही करत. आणि कोणी खाण्याचा जर बेताचा असा व्हिडिओ टाकतात का एक जाम खाण्यासाठी किंवा एका वेळेला जे त्यांनी जर कोणी जर त्यांना जाम आणून दिले तीन चार जाम, आणि ते खाण्यासाठी त्या कंटिन्यू त्याच्यावर भिडल्या राहतात. एक व्हिडिओ पूर्ण सोळा पंधरा सोळा मिनिटाचा पूर्ण करतपर्यंत त्यांचं जामच खाणं संपत नाही. असे काही लोक आहेत.
आता नेमकं काय होते ना, बेताच्या नावावर या लोकांचे असे व्हिडिओ चालतात. आणि एखादं सीधं साधं सरळ व्यक्तीचं काय होते, त्याला स्वच्छतेची खूप आवड, घरामध्ये नीटनेटकं करेल, त्याच्यानंतर तो आपला व्हिडिओ काढेल आणि त्याच्यासाठी मूड फ्रेश करेल आणि सगळं लोकांना आपली सविस्तर व्यवस्थित माहिती देईल किंवा जे काही कंटेंट असेल त्यावर तो दोन शब्द बोलेल. हा सगळ्यात चांगला आणि व्यवस्थित प्रामाणिक माणसाचं काम आहे. आता यांच्याकडे कसं आहे, तो म्हणणंच आहे, कोणाचा आहे वारंवार फोन येत आहे, त्यांचं म्हणणंच आहे की नाही असं आहे तसं आहे ढमका आहे इसका आहे, असं करून कसं तरी ते लोकं चॅनल पळवतात. तर अशा ह्या भामट्या लोकांची सगळी कहाणी आहे. याच्यामुळे काय होते, जे लोकं चांगले व्हिडिओ काढतात ना खरंच, ज्यांच्या मनापासून व्हिडिओ बघण्याची इच्छाही राहते लोकांची, पण या भामट्याच्या चक्करमध्ये आता हे सगळं नुकसान होऊन राहिलेलं आहे. आता तिसरी गोष्ट अशी झालेली आहे की ती घराच्या बाहेर गावगाव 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 फिरत आहे, मी इथे काम करते आहे, मी तिथे काम करत. यांचं कसं राहते, व्हिडिओ बरोबर वेळेवर आला पाहिजे. दुसरी गोष्ट, यांचं चार्जिंग बरोबर होते, यांचं कंटेंट बरोबर राहते, यांचं फिरणं बरोबर राहते, यांचं खाणं घेणं सगळं व्यवस्थित राहते. आणि मग हे लोकं घराच्या बाहेर राहतातच कशाला? एकामेकाला उद्देशून जेव्हा बोलायचंच राहते, एकामेकाला जेव्हा सांगायचंच राहते, मग अशा वेळेला पर्सनली घरी जाऊन फोन करायचा ना, फोनवर बोलता येतं ना हे सगळं. नाही जायचं आहे घरामध्ये तर फोनवर बोलता येते ना. हे एक मी व्हिडिओ काढते, मग त्याच्यामध्ये मी माझी दुर्दशा दाखवते, मग तिकडनं ते व्हिडिओ काढतात, ते आपली दुर्दशा दाखवतात, मग ते आपलं काहीतरी बोलणं बोलतात, मग हे इकडनं काहीतरी बोलणं बोलतात. अशामुळे काय होते, भ्रमित होऊन जातं. आणि भ्रमित झाल्यानंतर लोकांना त्याची जा जास्ती अपेक्षा चालू होऊन जाते की ब या व्यक्तीने आता हा व्हिडिओ टाकला होता, मग ही कुठे आहे, किती काम करते आहे, कशी काम करते आहे, कसं नाही करते आहे. त्यापेक्षा सरळ श्रीमंत सा साधं ह्या लोकांना इग्नोर मारलेलं जास्त परवडलं. कारण यांनी इतका पुरेपूर तमाशा मांडलेला आहे एक प्रकारचा की सांगता येत नाही. यांचं कंटि कंटिन्यू यांचं तेच आहे, भांडणं भांडणं भांडणं. कारण यांना बऱ्यापैकी माहिती झालेलं आहे की भांडणाचे व्हिडिओवर व्ह्यूज भरभरून येतात. आधी याच्या आधी एक कंटेंट असं होतं की प्रेग्नेंट आहे, जो नाही तो प्रेग्नेंट, जो नाही तो प्रेग्नेंट. अरे ऑपरेशन झालेले लोकंसुद्धा प्रेग्नेंट, मग सायन्सलासुद्धा मागे पाडलेलं आहे. आणि होते काही काही वेळेला होतं असं की ऑपरेशन झालेल्या लोकांनाही मुलं बाळ होतात, नाही होत असं नाही आहे ते. मग त्यात जे पंधरा पंधरा वर्ष झाले ऑपरेशन करायला त्यांचं पण तोच रोना. ज्यांच्या इथे काही कामा कचरा कामाचंही नाही आहे ते बोलणं, त्यांचं व्यर्थ बोलणं, ते सुद्धा यूट्यूबला टाकायचं की नाही आम्हाला हे खायची काय इच्छा होते. काही लोकं तर माती खाऊन राहिले होते, काही लोकं तर काय विचारूच नका इथे, म्हणजे पाणी पिऊन ओकून का राहिले, उलट्या का करून राहिले, सरळ का करून राहिले, त्याचं त्यांनाच माहिती. म्हणजे अशा लोकांचे व्हिडिओ पाहण्यापेक्षा, अशा लोकांना विचारपूस करण्यापेक्षा किंवा अशा लोकांची आपण खूप काही काळजी करण्यापेक्षा आपण चांगले व्हिडिओ बघता आले पाहिजे याचा विचार करूनच केलं पाहिजे. आता ही जी पूजा आहे, ह्या पूजाला पूजाला घ्यायला तो निलेश म्हणतोय की मी येतो आहे म्हणून. पूजाताई तुम्ही जिथे कुठे असाल तिथे मी येतो घ्यायला. तर तुझ्या बायकोलाही माहिती आहे, तुझी बायको गेली होती तिला भेटायला, बोलायला. तुम्हाला तुमच्या घरातल्या लोकांना माहिती आहे की दोन एक दोन किलोमीटरवरच आहे ती, जास्त लांब नाही आहे म्हणून. काय उगीचे नाटकं लावले यार तुम्ही, काय पब्लिकला बेड्यात काढून राहिले, काय सिंपत्ती गोळा करून राहिले तुम्ही. तुम्हाला हे सुद्धा कळत नाही आहे का की आपल्या घरची इज्जत खराब होते या सगळ्या चक्करमध्ये? का बरं तुम्हाला नातेवाईक नाही आहे का? आम्ही जर घरातून चार दिवस घराच्या बाहेर राहिलो तर आमचे नातेवाईक येऊन जपतील, अशी कशी बाहेर बाहेर फिरत आहे म्हणून. पण ही इज्जत सगळ्यात महत्त्वाची असते आणि ही इज्जत कमवायला खूप वेळ लागतो. तुम्ही हे सोशल मीडियाच्या चक्करमध्ये, डॉलरच्या चक्करमध्ये सगळी इज्जत तुम्ही विकून टाकलेली आहे. म्हणजे त्याच्यावर तुमचं काही इच्छाच नाही राहिलेली आहे की नाही आपण सत्य काय आहे ते दाखवायला पाहिजे म्हणून. नुसतं भांडणं दाखवायचे, नुसतं त्याच्यावर डॉलर कमवायचे, त्याच्यावर झालं की मग दुसरा विषय घ्यायचा, भावाभावाचे भांडणं दाखवायचे, त्याच्यावर झालं की आधी बुटावर काय, छोट्या क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीवरून तुम्ही लोकं भांडता. तुम्हाला लोकांना इतकंही नाही वाटत की इज्जत काय आहे आणि बेइज्जती काय आहे म्हणून. तुम्हाला ट्रोल केलं तेही तुम्हाला पटत नाही, मग तुम्ही ओरडायला लागता. तुम्ही स्वतःला किती शहाणे समजून राहिले. हां, तुमच्या चक्करमध्ये जे चांगले व्हिडिओ काढणारे लोकांना व्ह्यूज नाही मिळत. मग आता तुमच्यासारखं सगळ्यांनीच करायला पाहिजे का? बघा दुनियामध्ये किती चांगले चांगले लोकं आहे की ज्यांना अपंग लोकं आहे की ज्यांना केल्याशिवाय गत्यंतर नाही आहे, त्या लोकांचं काहीतरी घ्या तुम्ही, विचार करा थोडंसं तुम्ही की तुम्ही हे काय दाखवताय पब्लिकला म्हणून. आज तुमच्या आयडिया मोठ्या झालेल्या आहे, त्या आयडिया मोठ्या झाल्या म्हणून तुम्ही एवढा फायदा उचलून राहिले पब्लिकला उल्लू बनवून. आणि आली वेळ तर हेच लोकं पब्लिकला शिव्या घालतात, बऱ्याचपैकी शिव्या घालतात हे लोकं. आणि अशा वेळेला सगळेजणं ह्या सगळ्या गावठी पूनम, गावठी पूजा यांनी तर नुसता कोहराम मांडलेला आहे. सतत नि सतत भांडणं, सतत नि सतत भांडणं. अगं जा गं आपल्या घरी, लेकरा बाळांचं बघ गं. तुम्हाला लेकरांच्या शिक्षणाचं वगैरे काही पडलेलं राहत नाही का? जरी तुमची मुलं लहान आहे पण आपण आपले मुलं जाऊच्या भरोश्यावर सोडून आलेलो आहे, आपले मुलं आपल्या धीराच्या भरोश्यावर सोडून आलेलो आहे, हे तुम्हाला कळत नाही का? म्हणजे तुम्हाला तुमची जबाबदारी कळतच नाही का? आपले पोरं आपल्यापासून आपण दूर कसे ठेवतो आहे म्हणून? काय तुम्ही आईवडील आहे गं, काय तुम्ही चांगला संदेश देताय तुम्ही यूट्यूबला येऊन? भांडणं झालं की दोन दिवसाचे भांडणं असतात नवरा बायकोचे. तसं म्हटलं तर म्हटलं जाते, जुन्या लोकांची म्हण होती, रात्री भांडणं झाली की सकाळी मिटतात आणि सकाळी भांडणं झालं की रात्री मिटतात म्हणून. पण तुम्ही काय भांडणं लावले गं?
आणि अशा वेळेला या लोकांना भरभरून व्ह्यूज मिळाले की या लोकांचं कंटेंट पंधरा ते वीस दिवस चालतं. अरे ते गरीब लोक बघा जरा, त्यांच्याकडे वाकून बघा, तुमच्यापेक्षा अशक्त आहे, विकनेस लोक आहे. त्या बिचारा आश्रममधल्या त्या ताई बघा कसे लोकांची हेल्प करतात आहे. थोडं शिका काय कोणाकडून. काय तुम्ही सतत नाही सतत भांडणं आणि भांडणं लावलेलं आहे, येऊन जाऊन भांडणं. तुमची आई होती तेव्हा तर असे नाटकं तुम्ही करायला मागे पुढे बघत होते, त्यावेळेला तर असे काही नाटकं करत नव्हते तुम्ही. कॉमेडी व्हिडिओ बनवायचे, छान व्हिडिओ बनवायचे. आणि तुम्हाला कसं नाही वाटत की आपले पोरं आपण लोकांच्या भरोश्यावर सोडून आले, जरी जाऊ भासले असले पण तुम्ही जिवंत आहे ना नवरा बायको, मग आपल्या पोरांकडे आपलं लक्ष नाही द्यायचं का? हे काम आपलं नाही आहे का? आपण स्वतःच्या मुलांकडे लक्ष द्यायचं म्हणून काय गावागावाला तू फिरते आहे आणि ते वडील बिचारे तिथे पडले आहे. अरे काय तुमचं भांडणं नाही आहे हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हे नाटक आहे. पण हे असं नाटक दाखवायला तरी तुम्हाला कसं वाटत नाही? थोडंही तरी विचार कसा येत नाही तुम्हाला? विचाराची बाबा आहे बाबा तुमच्याजवळ. काही नाही, या लोकांचे व्ह्यूज वाढतात आणि या लोकांचे सबस्क्रायबर वाढतात, कारण हे खोटे खोटे भांडणं दाखवतात. आता ज्यांच्याकडे भांडणाचं नाही आहे काही विषय किंवा जे प्रामाणिकपणे व्हिडिओ बनवतात, सत्य काय परिस्थिती दाखवतात, त्यांना थोडंसं वेळ का होईना पण अशा लोकांना नक्कीच पाळा सगळ्यांनी पब्लिकने मिळून. यांना पोरांचंसुद्धा कदर नाही आहे, यांना स्वतःच्या जीवाची कदर नाही आहे, यांना पोरांचं शिक्षणाचं काही घेणं देणं नाही आहे, घरामध्ये वातावरण चुकीचं निर्माण होते त्याच्याबद्दलचं काही देणं घेणं नाही आहे ह्या लोकांना. तर खरं अशा लोकांना पब्लिकनेच सरळ करायला पाहिजे. जेवढं बोलू यांच्यावर ना तेवढं कमी आहे. तर चला बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट्स करायला विसरत जाऊ नका तुम्ही.